मिरज हायस्कूलच्या गरीब व गरजू विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. आपला पाल्य चांगल्या शाळेत शिकावा म्हणून पालकांची ओढ असते. त्यासाठी उच्चभ्रूंच्या शाळेत अवाढव्य डोनेशन देऊन खाजगी शाळेत शिक्षण देण्यासाठी नागरिकांचा कल आहे. पण खाजगी शाळेतील जेवढे विद्यार्थी कलाक्षेत्रात कामगिरी करून दाखवत नाहीत, अशी कामगिरी राष्ट्रीय व राज्यस्तरावर मिरज हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी केली आहे. गरीब व गरजू अपंग विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम मिरज हायस्कूल करत आहे. याच गरीब गरजू मुलांनी महाराष्ट्र सरकार संचलित राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे इथं स्पर्धा झाल्या. या स्पर्धा राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेमध्ये राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे. आज अंकिता बरगाले, ज्योती कांबळे, गायत्री कांबळे, अनिकेत कांबळे, आदर्श साठे, विशाल पाटील विद्यार्थ्यांचा मुख्याध्यापक A S Shinde, N J Patil Mangaonkar, Nadaf Altekar madam मार्गदर्शन यांचा सत्कार निरंजन आवटी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक चव्हाण सर, उपमुख्याध्यापक यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. सतीश शेट्टी व सचिन शेळके हत्या प्रकरणातील आरोपी.